नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्र, गेल्या चार महिन्यामध्ये जवळपास इतर राज्यांसमवेत आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे शेती पिकाचं नुकसान तर झालेलंच आहे, गुराढोरांचं नुकसान सुद्धा झालेलंच आहे, परंतु सोबतच शेत जमिनीचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शेत जमिनी खरडून गेलेल्या आहेत, काळी माती वाहून गेलेली आहे, काही ठिकाणी गाळ साचलेला आहे. आता शासन शासनाच्या परीने त्यांच्या वेळेस जे मदत करेल ते त्यावेळेस करेल, परंतु आपण आपले शेतकरी म्हणून आपली जमीन आपल्याला जागेवर आणायची आहे. त्याकरिता आपण काय उपाययोजना करू शकतो, कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही आणि शेतजमीन पूर्ववत करण्याला आपल्याला मदत होईल, याकरिता आपण ही माहिती समोर आणलेली आहे मित्रांनो. या थोड्याफार माहितीवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत, चर्चा करणार आहोत. याकरिता मी दोन भागामध्ये माहिती घेणार आहे, आपल्या सर्वांपर्यंत शेअर करणार आहे. तर हा पहिला भाग आहे ज्यामध्ये आपण काय करणार, आपल्याला काय करायला हवे या संदर्भात माहिती घेणार आहे या एका व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या भागामध्ये शासनामार्फत आपण उपाययोजना कशी घेऊ शकतो, शासनामार्फत कशी मदत घेऊ शकतो, कुठले फॉर्म भरायचे, कुणाशी संपर्क साधायचा या संदर्भात माहिती घेणार आहे. चला तर व्हिडिओला उशीर न करता सुरुवात करूया मित्रांनो. तर मित्र, आपण बघत आहोत मागच्या काही महिन्यांमध्ये अतिवृष्टीमुळे जमिनी खरडून गेलेल्या आहेत मित्रांनो, ज्यामुळे शेतातले मातीचे थर वाहून गेलेले आहे मित्रांनो. पेरणी करण्यासाठी जमीन आता उरलेलीच नाही आणि नैसर्गिकरित्या खऱ्या अर्थाने जर पाहावं गेलं तर मातीचा एक सेंटीमीटरचा थर तयार व्हायला कमीत कमी आठशे ते एक हजार वर्षे लागत असतात मित्रांनो. मिळालेल्या संपर्क केलेल्या आणि चर्चा केलेल्या माहितीनुसार हा एक माहिती मिळालेली आहे ही माहिती मित्रांनो. तर मग आता करायचे तरी काय मित्रांनो, तर कुठून तरी दुसरीकडून आपल्याला माती आणावं लागणार आहे. गाळ आणून शेतामध्ये टाकणे हाच एक पर्याय उरतो मित्रांनो. पण हा गाळ आणत असताना सुद्धा, ही माती आणत असताना सुद्धा मातीचे मातीचा जो प्रकार आहे तो बघावा लागणार आहे. मातीचा पोत काय आहे, कुठल्या क्वालिटीची आहे ते सुद्धा आपल्याला नक्कीच बघावं लागणार आहे. मातीची रचना हे सुद्धा आपल्याला पाहावयाचे. मातीची रचना सुधारण्याकरिता काय करावे ते सुद्धा आपण बघणार आहोत, तर ते बघूया मित्रांनो. माती किंवा गाळ आणण्यापूर्वी आपल्याला मातीच्या कुठल्या थरापर्यंत जमिनीची धूप झालेली आहे हे तपासणे खूप गरजेचे आहे, खूप आवश्यक आहे मित्रांनो. कारण माती मातीची फक्त वरवरच्या बाजूला जर बघायला गेले वरच्या, तर सेंद्रिय थराची धूप झाली, गाळाची मातीची भर दिली तर तरी सुद्धा म्हणजे तेवढ्यावर सुद्धा माती पिकासाठी तयार होऊ शकते मित्रांनो. त्यामुळे काय ते हा जो थर असतो या थरामध्ये वनस्पती आणि प्राण्यांचे जे कुजलेले अवशेष असतात मित्रांनो ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात, ज्यामुळे माती सुपीक बनते. सेंद्रिय थरांच्या खालोखाल जवळपास टॉप साईलचा थर म्हणजे वरची माती जी असते जमिनीवरची सुरुवातीची ती असते मित्रांनो, जी ज्यामध्ये सेंद्रिय पदार्थांनी समृद्ध असते. ही आपली जी वरची जी गाळ असतो, वरची जी माती असते ना, ती एक सेंटीमीटरची माती मित्रांनो. त्यामुळे ही माती वनस्पतीच्या वाढीकरिता म्हणजे आपल्या पिकांच्या वाढीकरिता खूप महत्वाची आहे, कारण या थरामध्ये सूक्ष्मजीव व गांडूळ हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात मित्रांनो. त्यामुळे ही वरची माती म्हणजे गाळ घेत असताना, काळी माती आपल्या शेतामध्ये भरत असताना, आणत असताना हे लक्षात ठेवावं आणि हे प्रयत्न करावे की वरच्या एक सेंटीमीटर मधलं घेतलं तर खूप छान राहील. बऱ्याच वेळा असं होते की जेवढी काळी मिळते, माती नरम मिळते, ती आपण खोदत घेतो आणि ती ट्रॉलीमध्ये भरून ट्रॅक्टरमध्ये भरून आपण शेतामध्ये आणतो आणि तिला पसरवतो. पण त्या ऐवजी प्रयत्न करा की वरची एक सेंटीमीटरची माती घेतल्या गेली पाहिजे मित्रांनो. आता सोबतच पावसामुळे जर हा थर वाहला असेल मित्रांनो, तर उंच भागावरच्या म्हणजे टेकड्यावरच्या ज्या शेतातली माती असते किंवा सोबतच तुमची आपली हे असतात वड असते, पिंपळ असते, उंबर असतो, या झाडाखालची जी माती असते मित्रांनो, ती माती सुद्धा पिकाकरिता आपल्या वापरण्यायोग्य असते मित्रांनो, आपल्या शेत जमीनकरता, शेती वाहण्याकरिता. हे सुद्धा संशोधनामध्ये सिद्ध झालेलं आहे या अगोदर मित्रांनो. तसेच दुसरे जर बघावं गेले तर आपलं साखर कारखाने, साखर कारखान्यातून जो बाहेर पडणारा प्रेसमड असतो मित्रांनो, तुम्ही खूप साऱ्या शेतकऱ्यांना त्या भागातील माहित आहे ज्या भागामध्ये कारखाने आहेत, तर हा जो प्रेसमड आहे हा पदार्थ सुद्धा म्हणजे खूप कामाचा असतो, कारण या प्रेसमडमध्ये प्रेसमड हा जो आहे हा वजनाने मऊ असतो मित्रांनो, याच्यामध्ये सोबतच हलका सुद्धा असतो हा, सोबतच चोथायुक्त म्हणजे याची जी ओळख आहे चोथायुक्त, गडद, काळसर, भुरक्या रंगाचा पदार्थ असतो मित्रांनो. यामध्ये सोबतच प्रथिने, तुमचं मेण, चुना, गंधक, सुक्रोज, सोबतच याचे जे धागे असतात बगॅसचे त्याचे धागे, क्षार, सोबतच मातीच्या कणांचा जो यांचा म्हणजे या सर्व घटकांसोबत प्रथिनांसोबत यामध्ये प्रेसमेडमध्ये मातीच्या कणांचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये समावेश असतो मित्रांनो. म्हणजे आपल्याला जमिनीकरता हे सुद्धा खूप उपयोगी असते. त्यामुळे मातीच्या सुपीकतेकरिता प्रेसमडचा वापर करायला सुद्धा काही हरकत नाही मित्रांनो. या व्यतिरिक्त यांच्या सोबतच मित्रांनो आपल्या नदीकाठची जी माती असते म्हणजेच गाळ म्हणलं तरी आपण हरकत नाही त्याला, ही माती पण हलकी आणि हलक्यासोबतच ओलावा धरून ठेवणारी असते, जेणेकरून आपल्याला या आता आपण जी जमिनी भरणार आहे यामध्ये आपल्याला खूप उपयोगी ठरू शकते. ज्यामध्ये यामध्ये सुद्धा सेंद्रिय घटक मोठ्या प्रमाणामध्ये असतात मित्रांनो, कारण ही माती जी असते ही माती आपल्याला उद्या भविष्यामध्ये भाजीपाला, फळभाज्या, डाळींकरिता खूप मोलाची ठरू शकते मित्रांनो. तर हा गाळ आणला तरी सुद्धा हरकत नाही. याच्या व्यतिरिक्त तलाव, नाल्यातील माती ही सुद्धा खूप चांगली असते मित्रांनो, कारण यामध्ये सुद्धा सेंद्रिय पदार्थ, सूक्ष्म पोषक द्रव्ये मोठ्या प्रमाणामध्ये असतात मित्रांनो, खूप राहतात. परंतु यामध्ये एक लक्षात ठेवण्याचं आपल्या आपल्याला आणत असताना प्लास्टिक प्लास्टिकचे धातू आणि रासायनिक कचरा हे पाहून आणायचं पाहायचं आपल्याला हे आहेत का नाही, ते असतील तर त्याला कसं तरी बाजूला करायचं आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यानंतर ही माती आपल्याला आणायची आहे मित्रांनो. अजून पहा पाहावयास गेले मित्रांनो तर उंच भा उंच भागामधली माती ही पण चांगली असते, कारण धरण, पाणथळ जागा, शेततळे इत्यादी साचलेल्या ह्या ज्या माती ह्या ठिकाणची जी माती असते ती खूप सुपीक असते मित्रांनो. त्यामुळे या मातीचा उपयोग सुद्धा आपण आपल्या वाहून गेलेल्या खरडलेल्या शेतजमिनीकरिता करू शकतो मित्रांनो. सोबतच शेतात जर समजा तुमचं खूप मोठे जास्तच प्रमाणात शेत जमीन खरडून गेलेली आहे, फक्त आणि फक्त दगड आणि गोटे जर राहिलेले असतील, उरलेले असतील मित्रांनो, तर तिथे डायरेक्ट गाळ टाकायचा नाही. आपण जो टाल्याने आणणार ट्रॅक्टरमध्ये आणणार तो डायरेक्ट टाकायचा नाही मित्रांनो. अगोदर त्या ठिकाणी आपल्याला मुरुम टाकावा लागणार आहे मित्रांनो. मुरुम टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हा गाळ जो आहे, ही माती जी आहे ही टाकायची आपल्याला मित्रांनो. कारण कसं आहे की एक दोन महिने ओलावा राहायला हवा त्या मातीमध्ये, याकरिता अगोदर आपल्याला ते टाकायचं आहे. आणि नंतर मित्रांनो शेणखत, कंपोस्ट हे सुद्धा मिक्स करायचे आहेत आपल्या मित्रांनो. मशागत करणारच ना आपण, जेव्हा ते गंज टाकले टालीचे भरू भरू टाल्या नेले आपण टाकल्या आणि त्याला आपण सवान करणार, पसर करणार, त्या वेळेस ही गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला की कंपोस्ट खत, गांडूळ वगैरे हे जिथून मिळतील तिथून घेऊन ते आपल्याला त्या भागामध्ये समाविष्ट करायचे, जेणेकरून सुपीकता त्या जमिनीची वाढणार आहे मित्रांनो आणि ती जमीन ओलावा धरून ठेवणार आहे मित्रांनो. याकरिता खूप लाख मोलाचं आहे. आणि मित्रांनो मातीच्या पोताकरिता आपल्याला हरभरा, उडीद ही जे हरित खत आहेत, आपण त्याला हरित खत म्हणतो, ही पिके घ्यावयाची सुरुवातीच्या काळामध्ये. म्हणजे काय, मातीतले सेंद्रिय कर्बाचे प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल आणि यानंतर जर तुम्ही दुसरे पिकं घेसाल तर त्याला सहकार्य होईल, मदत होईल मित्रांनो. आणि सोबतच ही माती टाकत असताना एक गोष्ट आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायची आहे मित्रांनो की बा जमिनीचा जो सामू आहे, आपण माती परीक्षण करत असतो, माती परीक्षण करत असताना प्रयोगशाळेमधून आपल्याला सामू आणि बाकीचे चुना विना जेवढ्या काही गोष्टी असतात त्या सर्व पाहावयास मिळतात, आपण पाहून घेतो. आणि याकरिता आपण जी माती आणणार आहे त्या मातीचा जो सामू आहे तो किती असायला हवा हे सुद्धा आपल्याला तेवढंच बघणं महत्वाचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो या जमिनीचा सामू साडेसहा ते जवळपास साडेसातच्या दरम्यान असणे सुद्धा गरजेचे आहे आणि क्षाराचे प्रमाण सुद्धा खूप नसावे, म्हणजे कमी असावे क्षाराचं प्रमाण. आणि सेंद्रिय कर्ब सोबतच सेंद्रिय कर्ब एक टक्क्याच्या पर्यंत ठीक आहे, याच्यापेक्षा जास्त असता कामा नये. आणि गांडूळ असलेल्या जमिनीतीलच माती घ्यायची मित्रांनो. ह्या सर्व गोष्टी जर आपण तपासून पाहिल्या, लक्ष ठेवलं, जेवढे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण मी सांगितलेल्या सर्व गोष्टीचा प्रमाणामध्ये उपयोगात आणण्याचा प्रयत्न केला तर आपली जमीन पूर्व पूर्ववत होण्यामध्ये खूप मदत होईल मित्रांनो. आणि पहिल्यासारखी जमीन होऊन तुम्हाला पहिल्यासारखं चांगल्या प्रकारे पीक सुद्धा घेता येईल मित्रांनो. तर मित्र हो, ही एक खूप महत्वाची आणि आवश्यक अशा गोष्टी होत्या की जेव्हा आपण आपली शेतजमीन जवळपास नवीनच करणार आहे, आपली जमीन नवीनच होणार आहे आता, त्यामुळे ती माती कशी असावी, कुठून आणायची, कशा प्रकारची आणि त्याच्याकरिता काय काय पर्याय आहेत, हे सर्व मी आपला सर्वांसोबत शेअर केलेला आहे मित्रांनो. हा झाला या भागामध्ये हा विषय. पुढच्या भागामध्ये शासनाकडून आपल्याला कशी मदत घ्यायची आहे, कुठे कुठे कोणते कागदपत्र जमा करावं यायचे आहेत, त्या सर्व गोष्टी आपणापर्यंत शेअर करणार मित्रांनो. तर अपेक्षा करतो की आपणा सर्वांना शेत जमीन खरडून गेलेल्या जमिनीमध्ये कोणती माती आणायची याकरिता जी माहिती सांगितलेली आहे हे आपल्या सर्वांच्या उपयोगी पडेल मित्रांनो. तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा की आपणा सर्वांना ही माहिती कशी वाटली आणि अशीच माहिती वेळोवेळी मिळवण्याकरिता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबून लाईक करा आणि सर्व शेतकरी बांधवांना ही माहिती मिळावी याकरिता सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.